हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर संध्याकाळचे वाजले 5:30 आणि पिहू सिद्धी शाळेतून आलेली आहे घरी. घरी आले की कपडे चेंज करतात आणि चहा दूध पितात. त्यांची काकी चहा दूध वगैरे देत असते, चहा बिस्किट खातात. आणि त्यांना आई आणि मम्मी घरी नसली तर त्यांना करमत नाही, पळत पळत वावरात येतात. मी दुसऱ्याच्या शेतामध्ये खुरपायला गेलेली होती, म्हणजे सावट द्यायला, सोयाबीन खुरपायला.
वरद पण आलाय. तू का चालली तशी?
त्यानंतर आता मला सुट्टी झाली होती 5:30 वाजताच.
पिहू आली शाळेतून आली
तर आता आम्ही चाललो होतो घरी. तर आत्यासुद्धा शेतामध्ये आमचं सोयाबीन खुरपीत होता.
पळत पळत आल्यात. वरदला पण घेऊन आल्यात काका ना.
तर त्याबरोबर पिहू पण आली, नंतर वरद आला, सिद्धी आली, मग सिद्धीच्या पाठीमागे वरद लागला, मग पिहू आली, मग पिहूचे सिद्धीचे काका पण आले वरदला घेऊन.
कशी पळत गेली. मी आलेली आहे बाजरी. ऐ
तिथं आहे सोयाबीन.
तो आहे करीत
तर पिहू आणि सिद्धी शाळेतून लवकर आल्या तर वावरात त्यांना घरी अजिबात करमत नाही.
काय करीती? काय वरा कुठं आली तू? दीदी काय करते तुला? नको ग पिऊ. आ काय भारी करता? माती खेळायची तुला का गावात खेळायचे? गावात उपटायचे? तो तो पण लागला तो आणि माती खेळायला. नको नादी लागू. तू डोंगर बनवणार काय? काय घरी जायचं? नाही जायचं का? चल घरी. खुरपायचे माती काय आहे? हा काय आहे? काका गेले जांभळे. पप्पा कुठे गेले? जांभळं खायला गेले. नेऊ किती याच्यात तो झाला का डोंगर? हा शाळेतून आल्या, चहा बिस्किट खाल्लं का नाही? तशा आल्या. दे लगेच खुरप लागन याला. नाही नाही, हातच नको लावू. जसं पिऊला दिदी लाग तसं त्याला लागत लागत ना. दीदी दीदीच्या नावाच्या लय घुगरे आहे. हम्म? हा? दीदी पप्पा दीदी देत नाही खुरप.
काय
पडला. इकडून तिकडून इकडून इकडून नुसतं हिंडायला लागत.
वरद नुसता फिरतच होता. इथं बघू शकता सोयाबीन खुरपीत आहे. सोयाबीनला औषध मारलेलं आहे तरी पण गवत काय जळालं नाही.
तर जेवढं आहे तेवढं खुरपावंच लागणार आहे. तर इथे आहे बाजरी, बाजरी आणि सोयाबीनच आहे. सगळीकडं सोयाबीन बाजरी खुरपायची चालू आहे. तर इथे वरद आणि पिऊ आलेल्या होत्या शाळेतून. शाळेतून सुटल्या की त्यांना घरी करमत नाही. वावरात एखादा फेरफटका होता असतो त्यांचा. आम्ही ज्यावेळेस बाजरी खुरपतो त्यावेळेस त्याकडंपर्यंत येत होत्या. तिथं आहे बाजरी. आणि वरदला नुसतं असं फिरावंसं वाटतं. पिऊ सिद्धी पळाल्या की त्यांच्या पाठीमागे नुसतं पळत असतो. तर इथे बघू शकता शेजारच्या मावशी पण खुरपीत होत्या. तो कसं म्हणत होता, मम्मा मावशी आहे तिकडं, तर तुम्हाला दाखवितो आता तिकडं. त्याला माणसं ओळखायला खूप शिकलेला आहे. त्याला लई माणसं ओळखतात लांबून का होईना त्याला. ते कसं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे. संध्याकाळचं वातावरण खूप भारी फ्रेश असतं. तर कसा आवाज देत आहे त्या मावशीला. त्याला एवढं बोलता येत नाही, पण तरी पण तो माही मावशी, मी, आई, बाबा ते बोलत असतो.
काय करतो बरा तू? हा हा पाणी देव तू पलीकडे दे ना झाडाला वतून. ते पाय दे. हात घालू छे. त्याला बाजूला काढ. त्या पुढंच मांड. इकडं वत पाणी. इथं वत, इथं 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 वत. तुला त्याला दे पाणी पाजायची. पाणी पी, पाणी पाज त्याला. बाटली काय करायची रे बाटली? तुला चिखलात जाशील त्या ना. घरी जायची मी चालले. टाटा टाटा कर मला. चल त्याला घे. त्या कोपऱ्यापर्यंत जायचे आपल्या तिकडे सोयाबीन खुरपायला जायचे तिकडं. अगं हळूहळू चल. तो पडला. उचलून घेते पण नाही त्याला यायचं माया संग. नाही उचलून नको घेऊ ना उचलून. मासात पडत पडत चल. पिऊ ताईच्या पाठीमा. पिऊ ताई हळूहळू चल अगं, हळूहळू चल. आमच्या दादूला येऊन दे. उचलून घेतलं तो उचलून नको म्हणतोय. हट्टी हट्टी. पिऊ ताईन त्यांच्या तशा पळत्या तशा मला पण पळायची. उचलून नाही घ्यायचं आम्ही. आता मदत हवी. चल ना हाताला धर, धर हाताला, हाताला हाताला धरलं तरी सोडून देणार हात ना. आम्हाला एकट्याला चालायचे. हाताला धरायचं नाही. धर हाताला, धर ना. कुठं हाताला धर. टोक सोडलंच, सोडलं हाताला. दगडातून मातीतून पडत झडत आम्हाला चालायचे. ऐकायचं तो हात लावून देत ना अजिबात. पिऊ अगं तू रस्त्याने चल. ती त्या रस्त्याने येईल त्याच रस्त्याने त्याला पण जायचे. आवाज देतो पी ताई नदी किपती.
हा चला चल चपडशीन बाबू. आंधी जिन्यावरून पडलाय, टकुळं लागले काय तर टकुळ्याला लागलंय, लागलंय ना टकुळ्याला. चल हट्टी तलाई छी तोंडात आलं दे फेकून, दे फेकून. चल चल सुट्टी झाली. सोयाबीन खुरपून आलो म्हणा आम्ही. आम्ही पडतो तो दगड केवढा मोठा, पण नाहीच ऐकणार. चला फायनली आम्ही घरी पोचलो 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 पोचलो. चारीतून पडायचे आम्हाला, पण चारीतून सुद्धा यायचं नाही आम्हाला घरी ना. पुढे तोंडा पडशी. थांब मी येते तुला उचलून. नाही पोचलो घरी सुखाने. कोणाला जगून द्यायचं नाही, ना कोंबड्यांना ना पिल्लांना ना शेरडी ना करडू. पी पी आ कुठं रे वरा आ कुठं? घरची दुटी चालू झाली पाणी पाचायला गायांना. हा निघला निघला चारी चारी. गाडी आली, जेसीबी आला, वायर पडला. वायर काय गुंडा कावळ्याला टक लावून बघतोय. गेला उडून. तो आला पिल्ला न्यायला. हो पिल्ल होती तिथंच. तक पिल्लू कुठं आहे? तक पुढं तुया समोर आहे. तक तक पाठीमाग बघ ना काय आहे. पी का धरली, मारली टोची, मारली टोची पिनी. चल हो का आली ही उडत लगेच उडली. चला आता गेला कावळा गेला, चिमणी गेली, पिल्लू पण गेलं. चला आता घरी जायचं आपल्याला, घरात पाणी प्यायला.